नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Pune vlogs या चॅनलमध्ये. या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो, तो दिवस आज आलेला आहे आणि आज परत एकदा सर्वांच्या क्लेमचे पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खूप साऱ्या मुलांचे पैसे आज जमा झालेत आणि कुणाला 6 महिन्याचे आलेत, कुणाला 12 महिन्याचे आलेत, ज्यांचा 2 वर्षाचा claim होता त्यांना पण पैसे आलेत आणि ही आता सुरुवात आहे. म्हणजे ज्या मुलांचे पैसे आलेत तर ही फक्त सुरुवात आहे. आता एकदा पैसे यायला सुरुवात झाली की जे उरलेले मुलं आहेत तर त्यांनी पण आता टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण की आता ज्या मुलांचे पैसे झालेत त्या सर्वांचं अभिनंदन, त्या सर्वांना आपल्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या मुलांचे पैसे आलेले नाहीत तर त्या सर्वांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. एकदा पैसे यायला सुरुवात झाली का आज उद्या परवा असे करून टप्प्याटप्प्यात पैसे वाटप होत असतात. तर सर्व मुलांनी सर्वात आधी एक काम करायचं आहे, आपले बँक अकाउंट तपासायचे आहेत. कारण बरेच मुलं असे असतात की ते मॅसेज किंवा मेल येण्याचे वाट बघतात, पण त्यांना मेल येत नाही किंवा मेसेज येत नाही, पण त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले असतात. तर सर्वात आधी तुम्ही तुमचं अकाउंट चेक करायला पाहिजे तिथं पैसे जमा झाले का नाही, आणि त्यामध्ये जर जमा झाले नसतील तर तुम्हाला उद्या येतील किंवा परवा येतील, कारण आता टेन्शन घ्यायची गरज नाही. एकदा जर बाकीच्या मुलांचे पैसे आले म्हणजे तुमचे पण पैसे येणारच आहेत, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आणि फक्त टेन्शन एकाच गोष्टीचं घ्या, टेन्शन कोणाला आहे ज्यांचे claim अप्रूव्ह झालेले नाही आहेत किंवा ज्यांचे claim रिजेक्ट झालेले आहेत, तर त्या मुलांनी आता पटापट जाऊन आपले सर्वांचे क्लेममध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करायच्या आहेत, ते ROकडून अप्रूव्ह करून घ्यायचे आहेत. आता बरेच मुलांचे आपल्याला कमेंट असे आहेत की त्यांचे अजून कंपनीकडून अप्रुव्हल झालेलं नाही, तर ज्या मुलांचं कंपनीकडून अप्रुव्हल झालेलं नाही आहे तर त्यांनी आपल्या कंपनीला भेटायचं आहे, तुमच्या HRला भेटायचं आहे, अकाउंटवाल्यांना भेटायचं आहे, ज्याला भेटायचं असेल त्याला भेटा, पण claim अप्रुव्हल करून घ्या आणि त्यानंतर ROकडून अप्रुव्हल करून घ्या. कारण आपण बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो आणि सांगत होतो अप्रूव्ह करून ठेवा, पण खूप मुलांनी अप्रूव्ह करून ठेवले, त्यांचा फायदा झाला, त्यांना पैसे आलेत. स्कीम अजूनही सुरू आहे. ज्यांचे claim अप्रूव्ह झाले नसतील त्या सर्वांनी claim अप्रूव्ह करून ठेवा, ROकडून अप्रुव्हल घ्या, पैसे येणार आहेत. सरकारकडे बजेट असते. आता खूप जण आपल्याला कमेंट करत होते की सरकारकडे पैसे नाही, ते नाही, ते नाही, निगेटिव्ह कमेंट करत होते. आपण काय केलं, सरळ त्या लोकांना ब्लॉक केलं, कारण आपल्याला माहीत होतं आपण जे सांगतोय ती माहिती खरी आहे. गव्हर्नमेंटकडे भरपूर पैसा आहे आणि पैसे येणार आहेत. पैसे आले, थोडे लेट झाले, हां एवढं आपण म्हणू शकतो की क्लेमचे पैसे यायला थोडा उशीर झाला, थोडा म्हणजे भरपूर उशीर झाला ते मान्य आहे, पण पैसे आले. शेवटी शेवटी पैसे यायला महत्त्व असते, कारण ही स्कीम स्कॉलरशिपसारखी स्कीम आहे, ही कुठलीही अशी वेगळी स्कीम नाही आहे. ही एक स्कॉलरशिपसारखी स्कीम असल्यामुळे या स्कीमचावर भरोसा आहे, कारण ही स्कॉलरशिपसारखी स्कीम आहे, बाकी इतर अवांतर ज्या गोष्टी असतात तसं नाही आहे. त्यामुळे हे भेटणार म्हणजे भेटणार आणि आपल्याला अशी आशा होती आणि तुम्ही सर्वांनी आपल्यावर विश्वास ठेवला. आपल्या चॅनलचे जेवढे काही सबस्क्रायबर आहेत, टेलिग्राम ग्रुपचे मेंबर आहेत, त्या सर्वांनी आपल्यावर भरोसा ठेवून आपण जे म्हटलं ते ऐकलं आणि एवढ्या दिवस तुम्ही शांतता ठेवली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे अभिनंदन. आणि ज्यांना ज्यांना पैसे आलेत त्या सर्वांचं अभिनंदन आहे. ज्यांना पैसे आलेले नाही आहेत तर त्यांना उद्या, परवा, तेरवा किंवा येणाऱ्या काही दिवसामध्ये पैसे येतील. होऊ शकते ज्या मुलांचे सर्वात आधी claim अप्रुव्हल झाले असतील, जसं मार्च, एप्रिल, मे, तर त्यांना आधी आले असतील किंवा कोणत्या कोणत्या RO office चे आले असतील, कोणत्या RO ऑफिसचे आले नसतील तर ते उद्या येतील. तर हे स्टेप बाय स्टेप येतील. आणि जर असं काहीच नाही आहे की म्हणजे यांचे आले आणि तुमचे येणार नाहीत, तर ज्यांचे ज्यांचे claim अप्रुव्हल आहेत त्या सर्वांचे पैसे येणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता सुरुवात झालेली आहे, ही फक्त सुरुवात आहे, पैसे आता कंटिन्यू येणार, आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तर सर्वांचे ज्यांचे ज्यांचे पैसे आले त्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन आणि असाच सपोर्ट तुम्ही चालू ठेवा. आता फक्त तुम्ही एकच काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेअर याच्यासाठी करा की ज्या मुलांनी claim submit केले नाहीत तर ते मुलं claim submit करतील. तुमचे दोस्त, मित्र, ओळखीचे जे कोणी असतील त्या मुलांपर्यंत आपले व्हिडिओ जाऊ द्या, त्यांना claim submit करायला सांगा. आणि ज्या मुलांचे claim submit झाल्यानंतर त्यांना काही अडचणी येत असतील किंवा सबमिट करण्यात अडचणी येत असतील, रजिस्ट्रेशन करण्यात अडचणी येत असतील तर आपले व्हिडिओ खूप सारे आपण प्रत्येक प्रॉब्लेमवर एक एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता. किंवा तरीही तुम्हाला जर अडचणी येत असतील, तुमच्या होत नसेल तर तुम्ही आपल्याला टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता, तिथं आपल्याला विचारू शकता. आणि तुम्हाला जर पर्सनल काही मदत पाहिजे असेल तर मला पर्सनल तिथं मेसेज करा, तुमचा युजर ID password पाठवला तर मी चेक करून तुम्हाला सांगतो. पण त्याच्यामध्ये कसं आहे, थोडासा वेळ लागू शकतो, कारण मी ड्युटी करतो आणि जसा जसा वेळ भेटेल सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी तर तसं मी ते चेक करत असतो. तर बघा, ज्यांचे claim अप्रूव्ह झाले नसतील त्यांनी अप्रुव्हल करून घ्या. ज्यांनी सबमिट केला नसेल किंवा तुमचे दोस्त मित्र कोणी असतील त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. शेअर करणं खूप जरुरी आहे. शेअर करणं फ्री असते. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी फायदा होऊ शकतो. तुमचा दोस्त मित्र, समजा तुम्हाला जर पैसे आले क्लेमचे 42,000 आले, कोणाला 2 वर्षाचे 84,000 आले किंवा 60,000 आले, तर तुमच्या मित्रांना पण भेटू शकतात ज्यांचे अप्रेंटिसशिप झालेले आहे, ज्यांच्याकडे अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट आहे. आता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ते आता claim submit करताना अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट म्हणजे NAC certificate असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही त्यांचा claim submit होणार नाही किंवा अप्रुव्हल होणार नाही. तर claim submit करण्यासाठी NAC certificate आवश्यक आहे. आता अजूनही ज्यांच्याकडे NAC certificate नाही त्या सर्वांनी NAC certificate घेणे जरुरी आहे. जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला NAC certificate भेटेल तेवढ्या लवकर तुमचा claim submit होईल, नंतर अप्रुव्हल होईल आणि नंतर तुम्हाला पैसे येतील. आणि ज्या मुलांचं ऑप्शनल ट्रेड आहेत तर त्यांना SSCS असं काहीतरी सर्टिफिकेट एक भेटते. ते सर्टिफिकेट म्हणजे NAC certificate सारखंच असते. ते सर्टिफिकेट तुम्ही सबमिट करू शकता, त्याच्यावर तुमचा claim अप्रूव्ह होईल.
तर या गोष्टीचं लक्ष ठेवा. आपल्या चॅनल असा सपोर्ट चालू ठेवा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच तुमच्या कामाचे व्हिडिओ आपण टाकत असतो, तो जॉब रिलेटेड आपण व्हिडिओ टाकत असतो. आणि तुमच्या मनात कुठलेही प्रश्न असतील ITIबद्दल किंवा ITI नंतर तुमच्या जॉबबद्दल किंवा अप्रेंटिसशिप बद्दल, सरकारी नोकरीबद्दल तुमच्या मनात कोणतेही डाऊट असले, काही प्रश्न असले, तुम्हाला जर असं वाटत असेल की म्हणजे तुम्हाला काही मार्ग सापडत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर बिंदास कमेंट करू शकता, आपल्याला विचारू शकता. आपण त्याचा प्रयत्न म्हणजे त्यांचा उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जेवढी जास्तीत जास्त आपल्याकडून मदत होईल तेवढं आपण करायचा प्रयत्न करत असतो. तुम्ही पण असा सपोर्ट चालू ठेवा. धन्यवाद.